उत्तर प्रदेशमधील गोरखपूर येथे उकाड्याने हैराण झाल्यानं घरासमोरील अंगणात एका खाटावर झोपलेल्या कुटुंबासोबत भयंकर आणि विचित्र प्रकार घडलाय. या भयानक घटनेमध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार बाळापूरमधील भगवानगड येथे राहणारे सईदा खातून यांचे कुटुंब उकाड्याने हैराण झाल्यानं घराबाहेरील अंगणात खाटावर झोपले होते. याच वेळी रात्रीच्या सुमारास विवाह संपवून येणारी एक विवाहित जोडप्याची कार अनियंत्रित झाली आणि थेट घराच्या बाहेर झोपलेल्या सहा सात जणांना जागीच चिरडलं. या अपघातात तीस वर्षीय सईदा खातून आणि त्यांची सोळा वर्षीय मुलगी सोफिया यांचा जागीच मृत्यू झालाय. तर या भीषण अपघातात पाच जण जखमी झाल्याचं समोर आलंय. लग्न समारंभ आटोपून पाहुणे मंडळी आपल्या निवासस्थानी येत असताना त्यांचे कारवरील नियंत्रण सुटलं. दरम्यान कारचा वेग शंभरच्या वर होता. रस्त्यावरून घसरल्यानं कार अनियंत्रित झाली आणि रस्त्याच्या बाजूला अंगणात खाटावर झोपलेल्या कुटुंबाला जागीच चिरडलं. या प्रकरणी पोलिसांनी कार चालक आणि कारमधील इतर व्यक्तीवर गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. या दुर्दैवी घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. अशी वेळ कोणत्या मायलेकीवर येऊ नये. रस्त्याच्या कडेला घर असेल तर कृपया करून बाहेर झोपू नये. कधी काय होईल हे सांगता येत नाही. आपला महाराष्ट्र एक पाऊल पुढे. अशाच नवनवीन बातम्यासाठी Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा.